चकलीचा रंग, साईज आणि काटे बघूनच लक्षात येईल काय सुरेख चकली बनली. याच्यावरती तुम्हाला जराही तेल दिसणार नाही. सहज जरी हातामध्ये घेतली तरी पटकन तुटली जाते. तुकडा देखील बघा दोन बोटांनी चुरला जातोय आणि आतून बघा पोकळ नळीदार अशी बनवून होत. तर मग ही चकली कशी बनवले ते बघूया. अगदी पारंपरिक पद्धतीने चकली करणार आहोत. याच्यामुळे काय होतं, चकली बिघडत नाही, फसत नाही की तेलामध्ये विरघळत नाही. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आज आपण चकलीची भाजणी आणि भाजणीची चकली दोन्ही करणार आहोत. तर त्यासाठी महत्त्वाचा तांदूळ. तर तांदूळ घेताना इंद्रायणी, आंबे मोहर किंवा महागडा बासमती न घेता जुना म्हणजे रेशनचा तांदूळ घेतलात तर अगदी बेस्ट. बाजारामध्ये जुना तांदूळ मागितला तर मिळून जातो. मी इथे जुना सोना मसुरी तांदूळ घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माप. तर चकलीसाठी माप मात्र परफेक्ट आहे घ्यायचं. तर मी एक किलोची भाजणी करणार आहे. तर आपण रोजच्या वापरासाठी स्केल घेत बसत नाही ना. इथे शंभर ग्रॅम पिठाची वाटी आहे. याच्यामध्ये साखर किंवा मुगडाळ किंवा अजून दुसरं कुठलं धान्य अर्धा पाव तरी बसतं. तर या चार वाट्या घेतल्या सपाट भरून की अर्धा किलो होऊन जाईल. तर इथे मी ह्या चार वाट्या घेते. तर इथे बघा मी वरतून रास लावून घेत नाही हं, अगदी सपाट भरूनच घेते. आणि ही सगळ्यात शेवटी चौथी वाटी तांदूळ घेतलेत. आता डाळ बघा, तर डाळसुद्धा मी याच वाटीने दोन वाट्या भरून घेत आहे. आपल्याला वाटी बदलायची नाही अजिबात, एकाच वाटीने सर्व जिन्नस मापून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आपण एकाच वाटीने चार वाटी तांदूळ, त्याच वाटीने दोन वाटी चणा डाळ आणि त्याच वाटीने पाऊण वाटीभर मुगडाळ म्हणजे शंभर ग्रॅम इतके घेतलेले आहे. पाव वाटीला जरा कमी उडीद डाळ आणि साबुदाणे हे एवढेच घ्यायचे आहेत एक किलोसाठी. भाजकी डाळ घेतलेली आहे, डाळ म्हणतो आपण ते. पाव वाटी इतकेच नाश्त्याचे पोहे घेतलेले आहेत आणि चार ते पाच चमचे धने घेतलेले आहेत. दोन चमचे इतके जिरे आहे, दीड चमचा इतकेच काळी मिरी आहे आणि हे दीड चमचा इतकीच मेथीदाणे आहेत. तर मी मेथीदाणे नेहमीच घालते, याने काही कडवटपणा अजिबात येत नाही, उलट चकलीला खमंगपणा येतो. आणि हे पाच ते सहा लहान तुकडे दालचिनीचे घेतलेत. तर आता बघा इथे आपल्याला ना तांदूळ आणि डाळी ह्या धुवून स्वच्छ फॅनखाली किंवा सावलीमध्ये वाळवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती डस्ट असते ना, म्हणून धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला वेळ नसेल तर कापडाने पुसून घेतलं ना तरीही चालेल. तर मग मी हे तांदूळ आणि ह्या डाळी आहेत ना धुवून फॅनखाली सुकवून घेते. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. तर व्हिडिओ खूप लांबलचक होतो म्हणून दाखवणं शक्य होत नाही. तांदूळ धुवून फॅनखाली वाळवलेत ते. तर तुम्हालाही अगदी घाईच्या वेळेत वेळ नसेल ना तर सुती कापडावर तांदूळ आणि डाळ पुसून घेतलीत ना तरीही चालेल. तर आता हे तांदूळ मी सुरुवातीची दोन मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतर आपल्याला मीडियम फ्लेमवर कडकडीत भाजून घ्यायचे आहेत. आणि याचा भाजताना रंग नाही बदलायचा अजिबात, नाहीतर मग चकलीचा रंग थोडासा काळसर येतो.
तर असं मधून मधून चेक करत राहायचं तांदूळ व्यवस्थित भाजले गेलेत की नाही ते. तर इथे बघा अजिबात रंग न बदलता मी हे तांदूळ कडकडीत भाजून घेतले. तर परातीमध्ये घातले ना की लगेच चमचा फिरवून घ्यायचा असा, म्हणजे परातीला चिकटून राहत नाही. आता ही डाळ देखील भाजून घेऊया. तर डाळसुद्धा आपल्याला रंग न बदलता कडकडीत भाजून घ्यायची आहे. थोडासा वेळ कमी लागतो, तांदळांइतका लागत नाही. आता डाळ देखील भाजून घेतलेली आहे, ती आपण परातीमध्ये काढून घेऊयात. आणि ही मुगडाळ, तर मुगडाळ आता पटकन भाजून होते, एक चार पाच मिनिटांमध्ये कडकडीत गरम होते. तर आता ती देखील आपण परातीमध्ये काढून घेऊयात. मधून मधून तुम्ही चमचा फिरवत चला, हां, मी दाखवलं नाही तरी पण. आणि उडदाची डाळ बघा, तर अगदी इतकीच घ्यायची आहे, फार नको, जास्त घेतली तर मग चकल्या कडक होतात त्याच्यामुळे. आणि हे साबुदाणे, तर साबुदाणे बघा अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच फुलले जातात, तर ते देखील काढून घेतले. आता भाजकी डाळ घेतली तर ती आधीच भाजलेली असते, पण थोडीशी अजून भाजून घेतली ना कडकडीत करून तर छान पीठ दळलं जातं. आणि आता ते सुद्धा परातीमध्ये काढून घेतलं. आणि हे पोहे ते तर दोन मिनिटांमध्येच कुरकुरीत होतात. आता ते देखील चेक करून आपण काढून घेऊया परातीमध्ये. आणि हे चार ते पाच चमचे धने, दोन चमचे इतके जिरे, दीड चमचा इतकीच काळी मिरी घेतलेली आहे. आणि मेथीदाणे मी नेहमी घालते ना सवयीप्रमाणे, त्याच्यामुळे घातले, तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. छान खमंगपणा येतो पण मेथीदाण्यामुळे. आणि पाच ते सहा दालचिनी घालून हे सगळे मसाले आपण व्यवस्थित न करपवता भाजून घेऊयात. आता हे बघा ते देखील परातीमध्ये काढले. सगळी भाजणी बघा रंग न बदलता तयार करून घेतलेली आहे. तर मला इथे ना पस्तीस ते चाळीस मिनिट लागले सगळी भाजणी करून घ्यायला. थंड झालं की आपण त्याचं नेहमीपेक्षा जरा जाडसर पीठ दळून घ्यायचं आहे. पण तुम्हाला वजन करून देखील दाखवते, थोडं थोडं का होईना अगदी एक किलोभर तरी होतं. इथे तीस एक ग्रॅम जास्त आहे आणि तेवढं चालतंय ना, घरीच खायचं आहे आपल्याला. तर इथे बघा मी दळून त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि ही वाटी तर ही दीडशे ग्रॅम पिठाची वाटी आहे. याच वाटीने आपण तीन वाट्या इतकी भाजणी घेणार आहोत. तर मी इथे बघा भरून घेताना ना मी पीठ असं दाबून भरते ना फक्त असं भुरभुरून वाटी भरून घेते. आपण सहज कशी घेतो गव्हाचं पीठ मळताना वगैरे आपण घेतो ना, त्याच पद्धतीने सहजच चमचा भरून घ्यायचा आहे. तर आता दुसरी वाटी घेते आणि अशा सपाटच वाट्या भरून घ्यायच्या आहेत. आणि ही तिसरी वाटी, असं सहजच पीठ भरून घ्यायचं आहे, ना घट्ट ना फक्त भुरभुरतं. तर ही तिसरी. तर आता आपल्याला या पिठाची उकड काढायची आहे. तर इथे बघा गॅसवरती मी जरा सोगळंच पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे उकड काढायला बरी पडेल. जितकी वाटी भाजणी पीठ तेवढीच आपल्याला भरून पाणी घ्यायचं आहे.
तीन वाट्या भाजणी तर तीन वाट्या भरून पाणी. आता गॅस ऑन केला आहे मी, तर पाण्यामध्ये लाल तिखट घालून घेते. तीनच चमचे इतकं पुरेसं आहे. हे लाल तिखट लवंगी मिरची आणि बेडगीचं आहे तर तेवढंच बास आहे. दीड चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. तर एक चमचा तीळ आणि एक चमचा इतकाच ओवा घालायचा आहे. जास्त झाला ना ओवा आणि तीळ, तळाशी जाऊन बसून मग तेल करपलं जातं, तेवढंच पुरेसं आहे. आता हळद पण थोडीशी घालून घेते. तळणीच्या पदार्थामध्ये हळद जास्त झाली तर थोडासा काळसर रंग येतो. चिमूटभर इतकं हिंग घालून घेतलेलं आहे. आणि तेल बघा, अगदी मोजून मी तीनच चमचे इतकं तेल घालून घेते. तेल जास्त झालं तर आपली चकलीवरून तेलकट होते आणि थोडीशी तेलही शोषून घेते. आता उकळी आलेली आहे, गॅसची फ्लेम मी कमी केली. त्याच्यामध्ये ही भाजणी आपण पटापट घालून घेऊयात. आणि आता आपल्याला हे एकसारखं पीठ घोटून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी गॅसची फ्लेम एकदम कमी करून ठेवले. आता पीठ देखील आपलं व्यवस्थित घोटून झाले तर मी गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करते आणि त्याच्यावरती झाकण आपण दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिट झाल्यावर पण बघा उकड गरमच आहे, पण ती परातीमध्ये काढून घेऊयात आपण. आणि हे बघा सगळी काढून घेतलेली आहे. पातेलं एकदम क्लीन आहे. तर आता गरम आहे ना म्हणून ह्या अशा फुलपात्राने गुठळ्या जरा कमी करून घेऊयात. थोडंसं हाताला सोसेल इतपत थंड झालं की आपण हे पीठ गरम पाण्याचा हात लावून मळून मळून घेऊयात. तर इथे बघा आता आपल्याला जरासुद्धा पाणी घालायचं नाही. सुरुवातीला आपण पुरेसं पाणी घातलं होतं उकड काढताना. फक्त गरम पाण्याचा हात लावून हे पीठ मळून मळून घ्यायचं आहे. आपण भाकरीचं पीठ कसं मळतो ज्वारीचं, तर त्याच पद्धतीने इथे मी हे असं पीठ हे मळून घेत आहे. तर असा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. तर सोऱ्यामध्ये बसतील इतपत मोठे गोळे तयार करून घेते. आणि आता हा एक गोळा तुम्हाला दाखवते मी. तर सोऱ्यामध्ये नेहमी पीठ घालताना हे इतपत असं मऊ असलं पाहिजे पीठ, असं दाबलं तरी दबलं गेलं पाहिजे, इतपत मऊ करून घ्यायचं. आता बाकीचे गोळे झाकून ठेवते. इथे छोटीशी गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. माझ्याकडे ह्या दोन चकत्या आहेत. एका चकतीवर सहा कोनवाला स्टार आहे तर दुसऱ्यावर आठ कोनवाला स्टार आहे. तर या मोठ्या चकतीतून काय होतं, चकली देखील खूप सुंदर पडली जाते, काटेही छान दिसतात. आणि ही लहानवाली जी आहे ना तर तितकेसे काटे व्यवस्थित दिसत नाहीत. आपण ही लहानवाली बाजूला ठेवूया आणि ही मोठी चकती साच्यामध्ये तळाशी घालून घेऊयात. तर लक्षात ठेवा, गुळगुळीत बाजू वरती घालायची आहे. साच्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेते आणि हा आता गोळा आहे तो मळून मळून याच्यामध्ये घट्ट असा दाबून भरूयात. थोडासा जरी गॅप राहिला ना तर एअर बसते आणि मग चकली वळताना मध्ये मध्ये तुटली जाते. तर खूप सारी नाही भांडी काढत बसायचे, एकाच ताटामध्ये आपण चकल्या वळून घेणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल इथे पहिल्या वेड्यापासून ते शेवटच्या वेड्यापर्यंत बघा अजिबात मध्ये कुठे चकलीचं पीठ तुटत नाही आहे, व्यवस्थित वळली जाते. आणि असं शेवटचं टोक आहे ते थोडंसं चिकटवून घ्यायचं नेहमी, म्हणजे तेलात सोडतो ना आपण चकली त्यावेळेला ती निसटत नाही, गोल गरगरीतच तळून निघते. तर गॅसवर तेल गरम करत ठेवलं होतं आणि इथे बघा कढई मोठी आणि अशी खोलगट घ्यायची आहे, म्हणजे चकल्या व्यवस्थित तळल्या जातात. एक तुकडा घालून बघितला, पटकन तेलावरती तरंगला की तेल छान गरम झालं असं समजायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवते आणि आता एक एक करून याच्यामध्ये चकली सोडते.
खूप साऱ्या घालून कढईमध्ये गर्दी नाही करून ठेवायची, तेलाचं तापमानही कमी होतं आणि चकली पलटायलाही जमत नाही. तर आता इथे बघा सुरुवातीची दोन मिनिटभर तरी मी चकलीला झारा चमचा असं काहीच लावलेलं नाही. दीड दोन मिनिटानंतर आपण चेक करून बघूया. चमच्याला एकदा का चकली कडक लागली की मग आपण सगळ्या चकल्या आहेत त्या एक एक करून उलट करून घेऊयात. हे बघा अशी चमच्याला कडक लागली पाहिजे आणि त्या पलटायलाही मग सोपं पडतं. आता इथे बघा सगळ्या पलटून झाल्या की पुन्हा त्यासुद्धा एक दीड मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित एका बाजूने तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील पलटून घ्यायच्या आहेत. अशा दोन्ही बाजूंनी तळण्यासाठी कमीत कमी पाच एक मिनटं तरी लागतात, म्हणजे एक बॅच व्हायला आपल्याला पाच एक मिनटं लागतात. तर इथे बघा चकली एकदा का तळून झाली की बुडबुडे आपोआपच कमी होतात आणि चकली जी नाचते ना ती कमी होते, अशी एका जागेवरच थांबून राहते. अगदीच कढईच्या तळाशी बसेपर्यंत वाट नाही बघायची. ह्या अशा रंगावर गोल्डन पिवळसर रंगावर आल्या की आपण कढईतून बाहेर काढायच्या, छान रंग वाटतो तो. आता दुसरी देखील तशीच बॅच घालून घेतली. तर तुम्हाला सांगू का, एक तर चकली करताना ना मनातलं टेन्शन काढून टाकायचं की चकली बिघडेल विरघळेल. आता तुम्ही इथे बघितलं ना, लहान लहान गोष्टी लक्षात ठेवल्या तर व्यवस्थित चकली बनते. आता इथे बघा एकसारखा रंग, एकसारखा आकार आणि सेम तीच प्रोसेस. तर सगळ्या चकल्या तळून झाल्यावर बघा तेलाचे बुडबुडे कमी होतात. ह्या अशा पण आता झाऱ्याने एकत्र करून सुरुवातीला अशा कढईच्या एका बाजूला घ्यायच्या, म्हणजे थोडं तेल कमी होतं आणि अलगद चाळणीवर सगळ्या चकल्या ठेवून द्यायच्या. आता गरम आहेत ना तर या काट्यामध्ये तेल फसलेलं असतं, अशा आडव्याच ठेवायच्या. थंड झाल्या की एकदा उभ्या करून ठेवायच्या, म्हणजे सगळं तेल नितळून खाली येईल. तर इथे सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. तीन वाट्या म्हणजे जवळजवळ अर्धा किलो इतकं पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये एकाच साईजच्या ह्या एकसारख्या सुरेख चाळीस एक चकल्या बनवून होतात आणि वरून जराही तुम्हाला तेलकट दिसणार नाही. काय सुरेख काटे बनलेत बघा, मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. सहज जरी तोडली ना तरी पटकन त्याचा चुरा होते. हा तुकडा बघा अगदी सहज दोन बोटांनी देखील त्याचा चुरा होते. दुसरी एक चकली दाखवते बघा, अशी पटकन तुटली गेली पाहिजे. त्या तुकड्याच्या आतमध्ये पोकळ जाळी तयार झालेली आहे. तर यासाठी आपण जे काही साहित्य घेतलं होतं एक किलोच्या प्रमाणामध्ये, तर ते वाटी आणि ग्रॅममध्ये त्याची लिस्ट देत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. चला, thank you.